उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने आजरा येथे वीज वितरण कंपनीला एक निवेदन दिले आहे. त्या निवेदनात काय म्हटले आहे ते आपण पाहूया.
जय महाराष्ट्र. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आजऱ्याच्या वतीनं आज महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनी शाखा आजरा या शाखेवर आम्ही शिवसेनेचे नेते आदरणीय संभाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली या विभागाचे उपअभियंता आष्टेकर साहेब यांना आम्ही निवेदन दिले. आजरा तालुक्यामध्ये पासष्ट टक्के स्मार्ट मीटर या कंपनीच्या वतीनं बसवण्यात आले, पण जी उरलेली पस्तीस टक्के जुनी मीटर आहेत या मीटरांना जे या ग्राहकांना जी बिलं दिली जातात त्या रिडिंग न घेता ती बिलं जातात. साहेब म्हणाले की जी रिडिंग घेणारी एजन्सी आहे ती आता काम करत नाही, मग एजन्सी काम करत नाही म्हणून ग्राहकांना अंदाजी बिलं देऊन दीडपट बिलं वाढीव दिली जातात. हा आजरा तालुक्यातील ग्राहकांच्यावर होणारा अन्याय आहे. दुसरं, या ठिकाणी एम एस सी बीच्या कंपनीनं या ठिकाणी वसुलीची टीम आणि मेंटेनन्स करणारी टीम असे दोन पार्ट केलेले आहेत. मेंटेनन्स करणारी टीम अशी म्हणते की एखाद्या घरातील जर रात्री अपरात्री लाईट गेली तर तुम्ही ऑनलाईन तक्रारी करा आणि मगच दुसऱ्या दिवशी ती टीम या ठिकाणी दुरुस्तीसाठी येणार. आमच्या ग्रामीण भागामध्ये अनेक घरामध्ये वयोवृद्ध माणसं राहतात. अचानक जर लाईट गेली तर त्यांनी ऑनलाईन करायला कुठं जायचं? ज्या घरात सुशिक्षित माणूस नसेल तर त्या ठिकाणी त्या ग्राहकाची अडचण होणार आहे आणि त्याला दुसऱ्या दिवशी शिवाय आजऱ्याला जाऊन ऑनलाईन तक्रार केल्याशिवाय पर्याय राहणार नाही, जेणेकरून दोन दिवस तो ग्राहक अंधारात राहणार आहे आणि हा विद्युत वितरण कंपनीने केलेला हा ग्राहकावर अन्याय आहे. दुसऱ्या ठिकाणी यांची जी वसुलीची टीम आहे ती पूर्वी एखाद्या ग्राहकाचं बिल बिल वीज बिल जर थकलं तर वायरमन एकदा, दोनदा, तीनदा, चारदा त्या ग्राहकाच्या घरी जात होता, त्याला समजावून सांगत होता आणि मग बिलाची वसुली करून ते बिल भरून घेत होता. आता या ठिकाणी जे वसुली पथक नेमलंय ते ऑफिसमधून एकदाच त्या ग्राहकाला फोन करतंय आणि डायरेक्ट दुसऱ्या दिवशी जाऊन डांबावर चढून त्या ग्राहकाचं कनेक्शन कट करतंय. हा सर्वात मोठा महावितरण केलेला हा अन्याय आहे आणि या अन्यायाच्या विरोधात आम्ही या ठिकाणी आष्टीकर साहेबांना निवेदन दिलंय. खरं म्हणजे एखादा शेतकरी या ठिकाणी ग्रामीण भाग असल्यामुळं शेतकरी कुटुंबातली मंडळी आहेत, यामुळे वेळेवर पैसे मिळत नाहीत. त्यामुळे एखाद्या वेळी जर वीज बिल थकीत राहिलं तर या, या <clears throat> यांचं वसुली पथक डायरेक्ट येऊन डांबावून लाईट कट केल्यामुळं तो शेतकरी किंवा तो ग्राहक रात्रभर अंधारात राहून दुसऱ्या दिवशी शिवाय त्याला वीज मिळत नाही आणि हा अन्याय होऊ नये म्हणून शिवसेनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं आहे. दुसरी साहेब गोष्ट अशी आहे की तुमचे जे कर्मचारी आहेत ते ग्राहकांना चुकीचा संदेश देऊन स्मार्ट मीटर बसवावे अशी सक्ती करतात. ही सक्ती थांबली पाहिजे, ही सक्ती होता कामा नये आणि हा सर्व अन्याय जर आपण येणाऱ्या काळात जर थांबवला नाही तर गावागावातील ग्राहकांना आम्ही आवाहन करतो की येणाऱ्या असा जर कोण वीज कनेक्शन कट करायला आला किंवा स्मार्ट मीटर जबरदस्ती बसवायला आला तर त्या ठिकाणी यांच्या कर्मचाऱ्याला धरून ठेवा आणि शिवसेनेला फोन करा, आम्ही तुमचा प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह करू असं या ठिकाणी मी आवाहन करतो. आणि साहेब, लवकरात लवकर तुम्ही या निवेदनाचा तात्काळ विचार करून तुमच्या खालच्या कर्मचाऱ्यांना आदेश द्यावे अशी शिवसेनेच्या वतीने विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.